महाराष्ट्राच्या विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे. या रणधुमाळीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना देखील आघाडीवरती आहे. महाराष्ट्रातून 135 उमेदवार उभे केलेले आहेत. घाटकोपर पूर्व विभागातून मनसेचे संदीप कुलथे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. ते आपल्याबरोबर आहेत. या घाटकोपर पश्चिम पूर्वमधून गेल्या वेळेला परिस्थिती काय होती आणि आता तुमची घोडदौड काय आहे?
तुम्ही बघाल, 2019ची जर निवडणूक घेतली तर त्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा 2 नंबरचा पक्ष होता आणि आत्ताची जी प्रचाराची आघाडी बघता आम्ही घरोघरी प्रचार करतो आहे, लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे, मराठी माणसाचा इतका सुंदर प्रतिसाद मिळतो आहे की त्यांचं म्हणणं आहे की एक संधी राजसाहेबांना मान्य द्यायला हवी. म्हणून आज जनता जी काय पाठीमागे आमच्या उभी राहिली आहे, खंबीरपणे उभी राहिली आहे. त्याचबरोबर जो हिंदुत्वाची कास जी माननीय राजसाहेबांनी धरलेली आहे त्याचा विषय लोकांना पटतो आणि त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं आहे की यावेळेस आम्ही 2 नंबर नाही तर 1 नंबरचा पक्ष असू.
गेल्या वेळेला 28,000च्या आसपास मतदान होतं, म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना 2 नंबरवरती होते. गेल्या वेळेला तुमच्याकडे हिंदुत्व नव्हतं आणि आता हिंदुत्व आहे. काय यातला बदल आणि काय यातला फरक पडेल?
बघा, तुम्ही असं म्हणताय गेल्या वेळेस नव्हतं, गेल्या वेळेसही हिंदुत्व आमचं होतं. आमची भूमिका, आमचे विषय जर तुम्ही नीट समजाल तर पक्ष स्थापनेपासून आम्ही मराठी भाषेसाठी आग्रही होतो. महाराष्ट्र मराठी, माय मरो मावशी जगो अशी आमची भूमिका कधीच नव्हती. आम्ही नेहमी सांगितलं की पहिलं प्राधान्य आमच्या मराठीला आणि त्याच्यानंतर देशाचा जर काय विषय येत असेल तर त्यावेळेस देशाला. तर आम्ही देश म्हणजेच हिंदुत्व आहे, बरोबर आहे, हिंदुस्थान आहे हा, तर हिंदू हा पहिला धरला जातो, नंतर आमचा महाराष्ट्र तर मराठी. या भूमिका आमच्या तेव्हाही होत्या, आत्ताही आहेत. त्याचबरोबर आम्ही विकासाची भूमिका मांडत आलो आहे, विकासाचा विषय मांडत आलो आहे. तुम्ही बघाल की महाराष्ट्राचा जो विकासाचा विषय असेल तर त्यावेळेस ब्ल्यू प्रिंट मारणारा हा पहिला पक्ष एकमेव आमचा मनसे होता. आपल्या मागील ज्या पण आपल्या इंटरव्ह्यू झाल्या त्या सर्व इंटरव्ह्यूमध्ये आम्ही विस्तृतपणे आपल्याला सर्व आम्ही काय करू याची माहिती दिली होती. आम्ही म्हटलं होतं की होय, सहज शक्य आहे. पार्किंगचा मुद्दा असेल, रमाबाईचे रखडलेले विकास प्रकल्प असतील किंवा लक्ष्मीबागचा विकास जो रखडलेला प्रकल्प असतील, असे अनेक विषय मार्गी लावून जे पायाभूत सुविधा आहेत त्या मिळवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू. आणि हे विषय ज्यावेळेस आज आम्ही जनतेसमोर मांडतोय त्यावेळेस जनता आमच्या या विषयांकडे आशेने बघते की तुमच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहेत. कारण आत्ता जो चिखल झालेला आहे, हा सगळा जो चिखल घडलेला आहे, चिखल बघताय राजकारणाचा, त्याला जनता विटलेली आहे. त्याच्यामुळे आता जनता या दोन्ही लोकांकडे न बघता त्या मनसेकडे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मतदान करतील आणि मनसेचा उमेदवार विजयी करतील.
घाटकोपरमध्ये राजसाहेबांची सभा वगैरे होणार किंवा सभेचं काय नियोजन आहे?
साहेबांच्या सभेचं आता जे काही नियोजन असेल ते आम्हाला आता भविष्यामध्ये कळेल, कारण आता काहीच दिवस शिल्लक राहिलेत आणि साहेबांचं शेड्यूल तसं आहे. तसं घाटकोपर पश्चिमेला एक सभा झाली, पण एक तर साहेबांची सभा होईल किंवा रॅलीमध्ये साहेब सहभागी होतील किंवा <clears throat> बघू, अजून तसा अजून निरोप नाही आहे, पण लवकरच एक सभा होण्याची शक्यता आहे.
मनसेचं प्राबल्य कुठल्या कुठल्या विभागामध्ये आहे आणि तिथे काय तुम्हाला ह्या वेळेला मताची एक काहीतरी ठोस आकडेवारी अशी काय सांगता येईल का?
बघा, मनसेचं प्राबल्य असं कुठल्या विभागात नाही, तर मनसेचं प्राबल्य अख्ख्या घाटकोपर पूर्व विधानसभेवर दिसतंय. तुम्ही प्रचाराची रणधुमाळी जेव्हा आता बघत असाल तर तुम्हाला एकमेव पक्ष दिसेल का जो घरोघरी फिरतोय. घरोघरी फिरून आम्ही सर्वत्र प्रचार केलेला आहे. आम्ही घाटकोपर पूर्व विधानसभेतल्या प्रत्येक गल्ल्याने गल्ल्याने, इमारतीने इमारतीने, चाळ आणि चाळ एकदम पिंजून काढलेली आहे. तेवढा अजून कुठलाही पक्ष पोचले नाही. लोकांच्या त्या भावना आहेत की आत्तापर्यंत कुठल्याही उमेदवाराला असं वाटलं नाही येऊन कधीतरी आमची चौकशी करावी. मनसेचा निदान उमेदवार आमच्यापर्यंत पोचतोय, आमच्याशी विचारपूस करतोय, आमच्याशी चर्चा करतोय. त्याच्यामुळे आकडेवारी ही तुम्हाला 23 तारखेलाच दिसेल.
मराठीचा मुद्दा आता हिंदुत्व, हे जनतेने कसं स्वीकारायचं?
मराठीचा मुद्दा आम्ही कधीही सोडला नव्हता. आजही तुम्हाला ठामपणे सांगतो, मराठीची जर गळचेपी कोण करणार असेल तर त्याला त्याच्या भाषेमध्ये उत्तर दिलं जाईल. तिथे मनसे कधीही मागे उभी राहणार नाही. मराठी आमचा जीव आहे, मराठी आमचा श्वास आहे. आमच्या ज्या भूमिका आहेत त्या अतिशय स्पष्ट आहेत. आम्ही कुठल्याही मंचकावर उभं असलो तरी आमच्या भूमिका आम्ही ठामपणे मांडत आलो. हा तुम्ही शिवाजी पार्कचा जर सभा बघितली असेल माननीय राजसाहेबांची, त्यावेळेसही सर्व भारतीयांच्या समोर माननीय राजसाहेबांनी ठामपणे आमच्या भूमिका मांडल्या. त्यानंतर मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला. हा अभिजात दर्जाची मागणी कोणी केली होती हो? मनसेनेच केली होती ना. मग तुम्ही कसं म्हणू शकता की मनसे मराठी भाषेचा विषय सोडताय? मराठी भाषा मनसे कधीही सोडणार नाही आणि मराठीसाठी आम्ही ठामपणे उभे असणार आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं मराठी प्रेम आणि त्यातून आता घेतलेलं हिंदुत्व ह्याची थोडी गल्लत होणार नाही. मराठी माणूस हिंदुत्वासाठी इतर विभागातील विधान जे मतदारसंघ आहे त्यातील सर्व जनता त्यांना चांगला पाठिंबा देत आहे असं त्यांचं एकंदरीत म्हणणं आहे. ज्ञानदेव सुतार, मुंबई.